सटाणा तालुक्यातील खमताणे येथे दहा वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराबद्दल मोर्चा. बातमी सटाणा इथून. सटाणा तालुक्यातील खमताणे गावात दहा वर्षाच्या निष्पाप बालिकेवर स्थानिक पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीकडून गेल्या काही महिन्यांपासून वारंवार अत्याचार झाल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बालिकेच्या आईने सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पोस्को कायद्यांसह बलात्कारासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवले आहेत. या घटनेने खमताणे परिसरासह संपूर्ण बागलाण तालुक्यात संतापाची लाट उसळली असून दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बागलाण तालुक्यात घडलेल्या घटनेबद्दल सर्व समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चात विविध संघटनांनी व कार्यकर्त्यांनी भाग घेतला असून आरोपीची सखोल चौकशी करावी, पीडित कुटुंबाला गावगुंडांकडून त्रास देऊ नये, आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करू नये अशा आशयाचे निवेदन नाभिक समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी, तहसीलदार सटाणा पोलीस स्टेशन यांना देण्यात आले. या घटनेच्या देवळा तालुक्यातील नाना हिरे, विलास निकम, नाना निकम, नितीन निकम, रावा वाघ, अमोल निकम, अमोल सोनवणे, गणेश जाधव, जिभाऊ जाधव, रवी निकम, राजू वेळेस, हेमराज पगारे, पुष्पक वागदावल भदाणे, पवन जाधव, धीरज सोनवणे, अक्षय सोनवणे, हेमंत सोनवणे, चेतन सोनवणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.